पंढरपूर मंदिर आणि संत परंपरेची गाथा जगभरात पोहोचणार आहे. पंधरा एप्रिलला पंढरपूर ते लंडन आंतरराष्ट्रीय दिंडी काढण्यात येते. दिंडी बावीस देशातून अठरा हजार किलोमीटरचा प्रवास करणार आहे. पंधरा एप्रिलला पंढरपूर ते लंडन अशी जगातील सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय दिंडी निघणार आहे. सोळा तारखेला नागपूर येथील आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शेफ विष्णू की रसोई येथे दर्शनासाठी ठेवली जाणार आहे आणि बावीस देशातून अठरा हजार किलोमीटरचा हा दिंडी प्रवास करणार आहे आणि भक्तीची परंपरा भारताबाहेर पोहोचणार आहे.
बावीस देश पार करून ही बासष्ट दिवसामध्ये अठरा हजार किलोमीटर लांबीचा प्रवास करून वारी जी आहे ती पंढरपुराहून निघून लंडनला पोहोचणार. लंडनला तिथे विठ्ठलाचं भव्य दिव्य असं मंदिर तयार करतो आहे आणि सहा एकर जागेत हे मंदिर आहे. विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट लंडन या ट्रस्टद्वारे हे मंदिर होत आहे आणि नागपूर किंवा महाराष्ट्र किंवा इंडियातलं, भारतातलं काम जे आहे ते आमच्यावर सोपवलेलं आहे आणि ते आम्ही पार पाडतो.